काय ग, काय शोधतीस?
CNG भरायचं नॉब शोधते.
नाही हो ना, हे बघ इथे. हे काय?
आणि पेट्रोल?
हे काय इथंच आहे, दोन्ही इथंच आहे.
आणि सपोज that CNG वरची पेट्रोलवर शिफ्ट करायची असेल तर?
ते पण अगदी सोपं आहे. बघ, इथं निळं बटन दिलंय, त्याच्यावर करू शकतो.
झालं.
हो.
मला माहिती होतं.
माहिती होतं तर सांग आता व्हिडिओ समोर सगळे माहिती.
ही आहे भारतातली, जगातली पहिली CNG bike. किंमत 95,000पासून सुरू होते आणि डिस्क ब्रेकचे टॉप मॉडेल घेतलं तर 1,10,000 रुपयांना हे मॉडेल मिळते. ऑन रोड किंमत सांगते सांगते, पण आधी फीचर्स तरी बघा. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Auto Helper Marathi. ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे Sai Service Bajaj Pune यांनी. CNG bike म्हटलं ना की सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतं ते म्हणजे सेफ्टीबद्दल. टँक फुटला तर, किंवा देव न करो पण रोडवर ॲक्सिडेंट झाला तर सेफ्टीचं काय? या सगळ्याचा विचार मात्र बजाजने ऑलरेडी केलेला आहे. बजाज फ्रीडम बाईक सरकारच्या सगळ्या सेफ्टी नॉर्म्सचे पालन करते. गाडीची रिअल टेस्ट सुद्धा झालेली आहे बरं का. बजाजने लाखो CNG रिक्षा विकलेल्या आहेत, कधी अपघाताची बातमी कानावर नाही आली. त्यांना दांडगा अनुभव आहे, त्यामुळं त्याची काळजी नसावी. कधी गॅस लीक झालाच तर खाली इथं एक नॉब दिलेला आहे, त्याला बंद केलं की सगळा CNG supply बंद होतो. उजव्या बाजूला प्रेशर गेज सुद्धा दिलेला आहे बरं का. या गाडीत प्रोटेक्टिव्ह ट्रेलिस फ्रेमसह CNG tank seat खाली दिलेला आहे. त्याला उघडण्यासाठी डाव्या बाजूला खाली एक की लॉक दिलाय. टँकची कपॅसिटी 2 किलोची आहे. या टाकीला दर 3 वर्षांनी टेस्टिंग मात्र करणं आवश्यक आहे. सर्व्हिसिंग सेंटरमध्ये जाऊन ते काम अगदी इझिली होऊ शकतं. कंपनी क्लेमनुसार गाडी 1 किलोच्या CNGमध्ये 100 किलोमीटरचा ॲव्हरेज देते. पेट्रोलमध्ये 65 किलोमीटरचा ॲव्हरेज देते. 2 किलो CNG आणि 2 लिटर पेट्रोलची क्षमता या गाडीत आहे. एकूण 330 किलोमीटरची रेंज या गाडीतून मिळते. गाडीमध्ये नवनिर्मित 4 स्ट्रोक एअर कूल्ड 125 ccचं इथे इंजिन दिलेलं आहे. CNGमध्ये 9.5 PS इतकी पॉवर आणि 9.7 NM इतका टॉर्क हे इंजिन जनरेट करतं. पेट्रोलमध्ये 93.4 किलोमीटर तर CNGमध्ये 90.5 किलोमीटर इतका टॉप स्पीड ही गाडी देते. गाडीमध्ये 5 गिअर दिलेले आहेत. पहिला पुढच्या बाजूला आणि सगळे बाकीचे मागच्या बाजूला टाकावे लागतात. दर 5000 किलोमीटरला मात्र गाडीची सर्व्हिसिंग करावी लागते. खर्च पेट्रोलच्या गाडी एवढाच. आणि महत्त्वाचं म्हणजे हे इंजिन CNGसाठी तयार केलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट CNGवर सुरू होतं, पेट्रोल लागतच नाही. फ्रीडममध्ये 3 मॉडेल्स तुम्हाला मिळतात, NG, 04 ड्रम, ज्या मॉडेलची किंमत 95,000 आहे. NG 04 drum LED या मॉडेलची किंमत 1,05,000 आहे आणि NG 04 disc LEDची किंमत 1,10,000 इतकी आहे. या तीन मॉडेलच्या फीचर्समध्ये बदल आहेत. या गाडीमध्ये टोटल 5 कलर तुम्हाला मिळतात. फ्रीडममध्ये मोठा हँडलबार दिलेला आहे. लॉंग राईडच्या वेळेस हात दुखून किंवा भरून येत नाही. स्विच गिअर इझिली ॲक्सेसेबल आहे. मोबाईल चार्ज करण्यासाठी इथं USB-A port सुद्धा दिलेला आहे. टॉप मॉडेलमध्ये हा LCD display Bluetooth feature सोबत येतो.
गाडीमध्ये अशा प्रकारच्या दोन कीज तुम्हाला दिल्या जातात, ज्या पारंपरिक आहेत. अशा प्रकारच्या तुम्हाला प्रत्येक गाडीमध्ये की बघायला मिळते. इग्निशन इथे देण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगू, नॉर्मली आपली जी पेट्रोल बाईक असते साधी, तसंच आहे लॉक सिस्टीम वगैरे. आता मी तुम्हाला सांगतो, इथे USB charging port जे आहे ते देण्यात आलेलं आहे. USB-A charge port इथे देण्यात आलेला आहे. इथे बघू शकता स्विच गिअर्स देण्यात आलेले आहेत. इथे हाय पासचं बटन देण्यात आलेलं आहे. CNG आणि पेट्रोल मोड चेंज करण्यासाठी इथे बटन देण्यात आलेलं आहे. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये मिळते. फोन रिसीव्ह करण्यासाठी आणि कट करण्यासाठी हे बटन देण्यात आलेलं आहे. इंडिकेटरसाठी हे बटन ट्रेडिशनल आहे आणि इथे हॉर्न देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे हॉर्न तुम्हाला मिळतो. आता जाऊयात राईट साईडला. राईट साईडला आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे काही स्विच गिअर नाहीये. इथे फक्त तुम्हाला स्टार्टर देण्यात आलेला आहे, ज्याला तुम्ही दाबून गाडी स्टार्ट करू शकता. इझिली CNG वरतीच स्टार्ट होते, तुम्हाला पेट्रोलवरती शिफ्ट करण्याची गरज नाही. डायरेक्टली गाडी जी आहे ती CNG वरती स्टार्ट होते. तुमच्या गाडीचं पेट्रोल जरी संपलं तरी तुम्ही CNG वरती गाडी यूज करू शकता, पेट्रोलची आवश्यकता पडणार नाही. फक्त लिम्प मोड म्हणजेच इमर्जन्सीसाठी याच्यामध्ये 2 लिटरचा पेट्रोल टँक देण्यात आलेला आहे. पेट्रोलचं तसं जास्त काम नाही आहे. इथे बघू शकता LCD display जो आहे तो देण्यात आलेला आहे. लेफ्ट साईडला इथे CNG साठी गेज देण्यात आलेला आहे. पेट्रोल हा लिम्प मोडसाठी म्हणजे इमर्जन्सीसाठी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला इथे पेट्रोल गेज मिळत नाही, हे बघा, पण CNG gauge तुम्हाला इथे मिळते. इथे तुम्ही बार्सवर कॅल्क्युलेट करू शकता. 1.5 ते 2 किलो CNG याच्यामध्ये बसू शकतो ॲज पर प्रेशर. जसं प्रेशर असेल पेट्रोल पंपावरती, जितका ऑनलाईनवरती तुम्ही CNG भरताल तितका जास्त CNG याच्यामध्ये बसेल. इथे बघू शकता ओडोमीटर देण्यात आलेला आहे. इथे स्पीडोमीटर देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला 90.5 किलोमीटर टॉप स्पीड मिळते. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता IFE म्हणजे इन्स्टंट फ्युअल इकॉनॉमी इथे शो करते. आता गाडी स्टार्ट नाहीये त्याच्यामुळे दाखवत नाहीये. त्यानंतर इथे बटन दाबल्यानंतर तुम्हाला ट्रिप ए बघायला मिळतं. त्यानंतर परत एकदा दाबल्यावर ट्रिप 2, त्यानंतर क्लॉक आणि ब्लूटूथ ऑन ऑफ करू शकता. एवढी सेटिंग याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. जसं आपल्याला फोर व्हीलरमध्ये CNGचं चिन्ह मिळतं तसंच इथे देण्यात आलेलं आहे. न्यूट्रलचं चिन्ह इथे देण्यात आलेलं आहे.
गाडीची डिझाईन सब्जेक्टिव्ह आहे बरं का, काहींना आवडेल काहींना आवडणार नाही. पारंपरिक दुचाकीपेक्षा ह्या गाडीची डिझाईन थोडी वेगळी आहे. महत्त्वाचं म्हणजे पॅनल गॅप्स नाही आहेत. डिझाईनमध्ये ओबडधोबडपणा पण नाही आहे. स्वच्छ टापटीप अशी ह्या गाडीची डिझाईन आहे. CNG नंतर या गाडीचे दुसरे प्रमुख आकर्षण म्हणजे लांब सडक सीट आहे. यावर दोघंच काय चौघं सुद्धा आरामात बसू शकतात. सीट अगदी आरामदायी आहेत.
पण नियम मात्र पाळा, दोघेच बसा. गोल LED headlamp पुढच्या बाजूला दिलेले आहेत. इंडिकेटर सुद्धा इथे दिलेले आहेत. पुढे ट्विन टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिले असून त्यावर गार्ड सुद्धा मिळतो. पुढच्या चाकाला टॉप मॉडेलमध्ये डिस्क ब्रेक मिळतो. टायर इथं 17 इंचाचे मिळतात. आता मागच्या डिझाईनच्या बाबतीत माहिती जाणून घेऊया. रिअर डिझाईन म्हणजे मागच्या डिझाईनमध्ये टेल लॅम्प आणि इंडिकेटर बघा. पाठीमागे CBS drum brakes दिलेले आहेत. टायर इथं 16 इंचीचे मिळतात. पुढच्या टायरच्या तुलनेत ही रुंदी जास्त आहे. चिखल पाठीवर उडू नये यासाठी गार्ड सुद्धा इथं मिळतात. पाठीमागे मोनोलिंक सस्पेन्शन इथं दिलेले आहे. फ्रीडम CNG बाईकच्या या तीन मॉडेलची ऑन रोड किंमत तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. बजाज फ्रीडम CNG बाईकची रनिंग कॉस्ट कॅल्क्युलेट केल्यावर 88 पैसे प्रति किलोमीटर इतकी येते, जी पेट्रोल बाईकच्या तुलनेत खूपच कमी आहे. ही गाडी त्यांच्यासाठी जास्त उपयुक्त आहे ज्यांना रनिंग कॉस्ट कमी पाहिजे, EV वर अजून विश्वास नाहीये आणि निसर्गाची काळजी सुद्धा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.